नमस्कार मित्रमैत्रिणींनो, आज आपण पाहणार आहोत अशा पद्धतीची एक छानशी मिठाई. तोंडात घालात ना तितकाच तुमची तोंडात घालताच विरघळेल. आणि या ठिकाणी तुम्हाला ना इथे कमी वेळ लागणार आहे, कमी खर्चही आहे आणि कमी साहित्यसुद्धा आहे, पण मात्र बनते अगदी जबरदस्त. तर चला जास्त आणखीन काही न बोलता पटकन रेसिपीला सुरुवात करूया. सगळ्यात अगोदर एका वाटीमध्ये अर्धी वाटी असं दूध घ्यायचं. दूध घेतल्यानंतर इथे घालायचं आपण तीन चमचे असे मिल्क पावडर. आता तुमच्याकडे जर मिल्क पावडर नसेल ना तर तुम्ही कस्टर्ड पावडरचा वापर करू शकता. कस्टर्ड पावडर मात्र तुम्हाला इथे दोन चमचे घालावं लागेल. मिल्क पावडर तुम्ही तीन चमच्यापेक्षा जास्त घातला तरी हरकत नाही. आता मिल्क पावडर आपण घालतो तर साखरेचं प्रमाण आपलं पुढे कमी लागणार आहे. तर त्याला गुठळ्या मोडत अगदी मिक्स करून ठेवलं आहे. कढई किंवा पातेलं घ्यायचं, तळाला दूध लागू नये म्हणून एक चमचा किंवा असं पाणी घालायचं आणि त्यानंतर दूध घालायचं आहे. दूध घेतलं इथे मी पाऊण लिटर, तुम्ही एक लिटरसुद्धा घेऊ शकता. थोडंसं आणखीन आटवावं लागेल, तर इथे मी पाऊण लिटर घेतलेलं आहे. कोणतेही दूध घ्या, दूध गरम केलेलं असू दे किंवा नसू दे. दुधाला जोपर्यंत उकळी येते तोपर्यंत आपण इथे ड्रायफ्रूट्स आपण कापून घ्यायचे. इथे बा थोडेसे बदाम भिजून ठेवले होते, काजू आणि पिस्तासुद्धा भिजून ठेवायचा. पिस्ता कधी भिजवायचा कारण काय माहिती आहे का, जेव्हा तुम्ही पिस्ता भिजवतात तेव्हा त्याच्या साली निघून जातात. साली निघाल्यानंतर तो अगदी हिरवागार दिसतो आणि जेव्हा आपण त्या मिठाईवर घालतो ना तेव्हा मिठाई आणखीन सुरेख दिसते. तरी जर तुमच्याकडे कोणते तुम्हाला ड्रायफ्रूट्स घालायचे नसतील किंवा ड्रायफ्रूट नसेल तरी मिठाईच्या चवीमध्ये काही बिघड होणार नाही. नाही घातलं, स्किप केलं तरी चालेल. आता ड्रायफ्रूट्स कापून झालेले आहेत. दूध घ्यायचं आहे, दुधाला छान उकळी आलेली आहे. तर याच्यामध्ये काय करूया, एकाच चमचा असा काढायचा आहे आणि ह्याच्यामध्ये आपण केसर घालायचं आहे, जरासे केसराचे धागे. केसर जर नसेल तर तुम्ही त्याऐवजी थोडासा रंग टाकला तरी चालेल आणि बिना रंगाने घातलं तरी चालेल. त्याचबरोबर इथे मी दोन चमचे घातले साखर, कारण आपण मिल्क पावडरचा वापर केलेला आहे, तोही गोड असतो आणि दूध आटल्यानंतर ते आणखीन गोड होतं. मिल्क पावडरचं जे मिश्रण होतं तेही टाकले. थोडीशी उकळी यायला द्यायची दुधाला. दुधाला थोडीशी छान उकळी आली की ना नंतर बघा ते थोडंसं कमी झालंय. याच वेळी आपण थोडंसं दूध, अगदी अर्धी वाटी असं दूध आपण याला काढून घ्यायचं आहे. ह्याचाही वापर त्या मिठाईमध्ये आपण पुढे करणार आहोत. तर दूध ते काढून घेतलंय. जे केसरचं मिश्रण होतं घातलेलं ते दूध घालायचंय आणि आता मात्र दुधाला चांगलं आटून घ्यायचंय. कमी प्रमाणात करायचे. आपण जेव्हा रबडी कशी करतो त्यावेळी आपण कसं कमी करतो त्याच पद्धतीचं. बरंचसं दूध कमी झालंय तर आपण गॅस बंद केलेली आहे. त्याचबरोबर ते ड्रायफ्रूट्स आणि आपण बाजूला ठेवले. आता ज्यामध्ये आपण करणार आहोत मिठाई ते भांडं घ्यायचं. अशा पद्धतीचं काचेचं असेल तर काचेचं घ्या की स्टीलचं घ्या. आता त्यानंतर इथे घ्यायचे मात्र ब्रेड. ही मिठाई बनणार आहे ब्रेडनी आणि ती सुद्धा अगदी सफेद ब्रेड म्हणजे व्हाईट ब्रेड घ्यायचे. ब्राऊन मात्र ब्रेड घेऊ नका, ब्राऊन असेल तर रंग वेगळा होईल, पण म्हणून सफेदच घ्या. त्याच्या कडा बाजूला करायच्या आणि त्या कडा मात्र तुम्ही गरम करून ना त्याला वाटून ठेवा, म्हणजे ब्रेड क्रम्स रेडी होईल.
ब्रेड कापून ठेवलेले आहेत. आता याचे मी ना अगदी व्यवस्थित स्लाइस करून ठेवले, म्हणजे तुकडे. ज्या पद्धतीने आपलं एखादे भांडं छोटं असतं, मोठं असतं, त्यामुळे आपल्याला ते अगदी व्यवस्थित सेट करावं लागतं. जसं आता ते मोठं आहे तर त्याच्या बाजूला आणखी एक छोटासा स्लाइस केलेला आहे, याच पद्धतीने करायचं. आता हे दूध थंड झाले, थंड झाल्यानंतरच आपण इथे दुधाची साय घालायची, दोन मोठे चमचे. एखाद वेळी कधी कधी साय नसते तरी चालेल, असं नाही की नाही आहे म्हणजे आपली मिठाई चांगली बनेल बनेल, पण जर साय असेल तर आणखीन छान बनेल. आता हे दूध छान झालं आपलं. आता पटकन आपण त्याचे लेयर्स, आपण त्याचे थर घालायला सुरुवात करूया. अगोदर हे जाडसर मिश्रण घालायचं, ब्रेडचे स्लाइस आपण अशा पद्धतीने त्याला सेट करायचे. त्यानंतर आपण जे दूध काढून ठेवलं होतं ना, सफेद दूध, ते घालायचे. यात माझ्याकडे एक चमचा थोडंसं पडलं होतं जाडसर, पडलं तरी काही हरकत नाही, पण अगोदर हा थर घालायचा आहे. म्हणजे अगोदर जे आपण ते अगोदर दूध काढून ठेवलं होतं गोडसर असं, ते घालायचं. नंतर आपलं हे जाडसर जे आपली रबडीसारखं जे बनवलं आहे ते आपण थर लावायचा. असं घातलं की चांगलंसं की नंतर थोडेसे ड्रायफ्रूट्स घालायचे. अशाच पद्धतीने बाकीचे दुसरे जे स्लाईस आहे त्याच पद्धतीने पुन्हा एक मोठासा स्लाईस त्याच्यावरती ब्रेडचा लावायचा, त्याचबरोबर एखाद तो लहान आहे तो लावायचा. आता जेव्हा आपण एखादी मोठी भांडं घेतो तेव्हाही तुम्ही अगोदर हे सगळं रेडी करून ठेवायचं, म्हणजे तुमचे ब्रेडचे स्लाईस कसे लागतील हे सगळं बघायचं, नंतर काहीही कामं होणार नाही. म्हणून अगोदर ब्रेडचे स्लाईस कापून वगैरे थर लावून सगळं अगदी रेडी करायचं, म्हणजे काम अगदी आपल्याला थर लावायला अगदी सोपं जातं. म्हणून अगोदरच सगळ्या या आपण ब्रेडचे वगैरे थर करून आपण जे ब्रेडचे स्लाईस करून ठेवायचे. आता बघा त्याच पद्धतीने सेकंड थर थर लागलेला आहे, तरी जागा बाजूला त्याची थोडीशी गॅप होते म्हणून मी थोडंसं आणखीन ब्रेड त्याच्यामध्ये घातलं आहे. आता पुन्हा पुन्हा याच पद्धतीने आपला पुन्हा आपण त्याच्यात थोडंसं आपण रबडी घातल्यानंतर पुन्हा तो ब्रेडचा एक स्लाईस लागणार आहे. पुन्हा आपण तसंच ड्रायफ्रूट्स घालायचे, पुन्हा ब्रेडचे स्लाईस घालायचे. जितके तुम्ही थर घालू शकता तितके घालू शकता, चार थर घातले तरी हरकत नाही, वर पडतं, फक्त मी मात्र तीनच थर लावलेले आहेत. आता बघा हे सगळं झालेलं आहे. आपण आता काय करायचं, याला ना अगोदर ड्रायफ्रूट्स घातलेले नाही, ड्रायफ्रूट्स मी नंतर घालणार आहे. तर असं फॉईल पेपर लावायचं, डब्याला झाकण लावायचं आणि त्यानंतर आपण याला फ्रीजमध्ये अगदी रात्रभर ठेवून द्या. जर पेशन्स नसेल, लवकर खायचं असेल तर जास्तीत जास्त दोन तास तर मात्र तुम्हाला ठेवावंच लागेल. आता इथे मी अगदी मी रात्रभर याला ठेवलं होतं, म्हणजे आतमध्ये काय होतं ते दूध रबडी वगैरे ना चांगला ब्रेड अगदी शोषून घेतो, मग ती मिठाई आणखीन चवीला छान लागते. तर बघा अगदी मस्त सेट झालेली आहे. त्याच्यावरती ते थोडेसे ड्रायफ्रूट्स राहिले होते ते घालायचे, अगोदर घातले तरी चालतात पण मी घातले नव्हते, घालायचे थोडेसे पिस्ताचे काप घालायचे आणि ती सुरेख दिसावी मिठाई म्हणून जर तुमच्याकडे गुलाबाच्या पाकळ्या असतील गुलाबाच्या पाकळ्यांना आपल्याला कुठल्याही दुकानात मिळतात, ज्या ठिकाणी तुम्ही आयुर्वेदिकची औषधं वगैरे आणतात त्या ठिकाणी मिळतात किंवा ऑनलाईनही मिळतात. तर अशा पद्धतीने केल्यानंतर आता तुम्हाला मी काढूनही दाखवते बघा किती मस्त अगदी सेट झालेली, अगदी मस्त जबरदस्त मिठाई झाली. काढताना सुद्धा तुम्हाला कळेल, जेव्हा तुम्ही बाहेरून मिठाई आणता तेव्हा अगदी ती खूप महागही पडते, तितकी आपली हायजिनिकही नसते आणि आपण इथे घरी बनवलेला अगदी चांगली लागते, कमी खर्च मिळतो, वेळ कमी लागतो आणि कोणाला कळणारसुद्धा नाही आहे की आपण ही ब्रेडनी बनवली आहे. तर नक्की याला ट्राय करायचं आहे. रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल ना तर जास्तीत जास्त लाईक करायचं आहे, प्रत्येकाकडे शेअर करायचं आहे, शॉर्ट व्हिडिओ पाहायला विसरायचं नाही आहे आणि पुन्हा भेटायचं आहे आपण एका छानशा रेसिपीबरोबर.